राज्य शासनाच्या अल्पसंख्याक बहुल ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा विकास योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मंजूर करण्यात आलेल्या रुपये सत्तर लाख निधीचा उपयोग करत मौजे डिकसळ, इस्लामपुरा या परिसरात विविध महत्त्वाची विकास कामे यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली आहेत. ही सर्व कामे शिवसेनेचे नेते माननीय अजितदादा पिंगळे यांच्या सततच्या प्रयत्नातून आणि शिवसेना तालुका प्रमुख लक्ष्मीकांत हुलजुते तसेच डिकसळचे माजी सरपंच अमजद मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. पूर्ण झालेली विकास कामे याप्रमाणे: रफिक शेख ते वहाब मनियार सिमेंट कॉन्क्रीट रस्ता रुपये दहा लाख. मोहम्मदिया मस्जिद ते अस्लम तांबोळी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता रुपये दहा लाख. इम्रान शेख ते नसीर मोमीन सिमेंट कॉन्क्रीट रस्ता रुपये दहा लाख. युसुफ सय्यद ते अमजद मिर्झा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता रुपये दहा लाख. मुस्लिम कब्रस्तान अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता रुपये दहा लाख. मुस्लिम कब्रस्तान संरक्षण भिंत रुपये दहा लाख. मक्का मस्जिद जवळ पॉवर ब्लॉक उभारणी रुपये दहा लाख. एकूण निधी रुपये सत्तर लाख. पूर्ण वापर. या कामांमुळे इस्लामपुरा भागातील दळणवळण, सार्वजनिक आरोग्य, धार्मिक स्थळापर्यंतचा प्रवेश आणि सुरक्षिततेच्या सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा झाली आहे. स्थानिक नागरिकांनी शिवसेनेच्या नेतृत्वाचे मनपूर्वक आभार मानले. ग्रामस्थांनी नमूद केले की शिवसेना पक्षाचे कार्य हे खरे अर्थाने लोकाभिमुख आणि विकासाभिमुख आहे. ग्रामपंचायतीचे सदस्य इम्रान मुल्ला, मोबिन मनियार आणि सौ इर्शाद रफिक सय्यद यांनी समाधान व्यक्त करत म्हटले, या भागातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या पायाभूत सुविधांच्या कामांना गती मिळाल्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. या कामांसाठी सातत्याने पाठपुरावा करून निधी मंजूर करून घेण्यात माननीय अजितदादा पिंगळे यांचे योगदान अत्यंत मोलाचे ठरले आहे. या कामामुळे नागरिकांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळणार आहे. जनतेचा आवाज आता प्रत्येक दरबारी, धाराशिवसाठी, प्रत्येक हक्कासाठी. ऑनलाईन धाराशिव न्यूज. आमच्या चॅनलसाठी सबस्क्राईब करा, शेअर करा.